मित्र हो नमस्कार. एका गावामध्ये एका पहिलवानाला गावकऱ्यांनी सांगितलं की तुझ्या पहिलवानीचे कुस्तीच्या आखाड्यातले भरपूर त्या ठिकाणी आम्ही डाव पाहिले, पण तुझ्या ताकदीचा आम्हाला आणखीन एक चमत्कार पाहायचा आहे. एखादा मोठा बैल तू त्या ठिकाणी उचलू शकशील का? तो हसला आणि सांगितलं की ठीक आहे, काम तसं अवघड आहे, पण मला काही अवधी हवा आहे. गावकरी म्हणाले, तुला किती वेळ हवा आहे? त्यांनी सांगितलं, मला 5 वर्ष द्या. 5 वर्षानंतर मात्र मी तुम्हाला तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे एखादा बैल उचलून दाखवल्याशिवाय राहणार नाही. गावकऱ्यांनी एकमेकाकडे बघितलं आणि माना डोलावल्या आणि ठीक आहे, या पैलवानाला आपण 5 वर्षाचा अवधी देऊ म्हणून त्या ठिकाणी लोक सांगितलं आणि ते निघून गेले. तो घरी गेला. घरी गेल्यानंतर त्यानं घरच्या गाईला एक छोटंसं गोरं जे झालेलं होतं त्याला दररोज उचलायचा सराव त्यानं करायचा. दिवस झाले, 2 दिवस झाले, आठवडा झाला, याचा सराव मात्र चालू. खायचा आहार व्यवस्थित असायचा आणि मग व्यायाम करायचा, तालीम करायचा आणि त्या वासराला उचलायचा प्रयत्न तो करायचा. आणि बघता बघता वर्ष झालं, वर्षाची 2 आणि 3 4, बघता बघता 5 वर्ष झाली आणि 5 वर्षानंतर त्या लहानग्या वासराचा आता मात्र मोठा बैल झाला. आणि मग त्या बैलाला उचलण्याचं बळ अगदी मेहनतीनं आणि अंगमेहनतीनं त्याच्यामध्ये निर्माण झालं. आणि मग निर्माण झालेलं हे बळ त्याला त्या ठिकाणी त्या सगळ्या लोकांसमक्ष 5 वर्षानंतर दाखवून द्यायचं होतं. बघता बघता 5 वर्षानंतर सगळे एकत्र झाले आणि मग मोठ्या त्या ठिकाणी त्याची मिरवणूक काढण्यात आली. त्याला त्या ठिकाणी चौकात आणण्यात आलं, त्याच्यासमोर बैल उभा करण्यात आला आणि मग सगळ्यांचं त्या ठिकाणी सगळ्यांना त्यांना अगदी झुकून वाकून नमस्कार केला आणि पाहता पाहता बैल उचलून त्यानं सगळ्यांच्या समक्ष त्या ठिकाणी बैल उचलून दाखवण्याचं ते धाडस त्या ठिकाणी केलं. ती जिद्द, चिकाटी आणि हा आत्मविश्वास नेमका आला कुठून? म्हणूनच संत तुकोबाराय म्हणतात, असाध्यते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे. धन्यवाद.